नमस्कार. आजचे पंचांग 2 ऑक्टोबर 2024 दिनांक बुधवार या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. सुप्रसिद्ध अभिनेत्री ashaparekh यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रपिता mahatmagandhi आणि भारताचे माजी पंतप्रधान lalbahadurshashtri यांना जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. ashokchakra ने सन्मानित भारतमातेचे वीर सुपुत्र शहीद हवालदार hangpan दादा यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या आरोग्य टिप्स: paneer खाण्याचे फायदे, स्नायूंची वाढ आणि दुरुस्ती करण्यास मदत करते, हाडे आणि दातांच्या आरोग्यासाठी फायदेशीर, शारीरिक क्रियेसाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करते, आतडे निरोगी ठेवण्यास मदत होते, त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. महात्मा गांधींनी नेहमी एकच धडा शिकवला, ahinsa स्वीकारून त्यांनी भारत देश घडवला. जागतिक ahinsa दिन. वन्यजीव सप्ताह. चला वन्यजीवनाच्या संरक्षणाचा आणि संवर्धनाचा संकल्प करूया. चला पाळीव प्राण्यांचे संगोपन आणि संरक्षण करण्याचा संकल्प घेऊया. जागतिक कृषी प्राणी दिन. swachhbharat आहे एक मोठं abhiyaan, सर्वांनी मिळून द्या आपलं योगदान. राष्ट्रीय swachata दिन. जेव्हा मन संभ्रमित असेल वा काय करायचे सुचत नसेल तेव्हा अखंड नाम सुरू करा, पुढचे मार्ग आपोआप दिसू लागतील. गणगण गणात बोते. नामाचे शब्दोच्चार भलेही वेगवेगळे असो, परंतु नामसाधनेची अनुभूती एकच आहे. Shri Swami Samarth. अक्कलकोट. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. शुभ बुधवार. vithumauli च्या कृपेने तुमचा आजचा दिवस उत्साहात जाओ. पंचांग. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय व सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 2 ऑक्टोबर 2024 दिन बुधवारचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:29 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:26, चंद्रोदय नाही, चंद्रास्त संध्याकाळी 6:14. मास भाद्रपद पक्ष कृष्ण, तिथी अमावस्या 3 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 12:18 पर्यंत. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी दुपारी 12:23 पर्यंत. योग ब्रह्म 3 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 3:22 पर्यंत. करण चतुष्पाद सकाळी 10:58 पर्यंत. त्यानंतर नागकरण सुरू होईल जे 12:18 ऑक्टोबर 3 पर्यंत राहील. चंद्र राशी कन्या, सूर्य राशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त. शुभ समय brahmamuhurta सकाळी 4:53 ते 5:41 पर्यंत. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने नाही. शुभ समय विजय मुहूर्त सकाळी 4:53 ते 5:41 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:26 ते 6:50. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण घेणे किंवा निद्रा करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता ह्या तिन्ही गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी 12:28 ते 1:57 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 10:58 ते 12:28 पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी 7:59 ते 9:28 पर्यंत. ऋतू तथा अयन, ऋतू शरद, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. आज माझा ऑक्टोबर महिन्याकरिता मासिक राशी भविष्य हा व्हिडिओ मी प्रदर्शित करेल, तो तुम्ही ऑक्टोबर महिन्याचे मार्गदर्शन म्हणून अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद. Thank you, thank you.